नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपले Manu's Khandesh Recipes व Indian Culture या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण येथे कोंड्यापासून मुटके किंवा भेंडके करणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने पौष्टिक असे मुटके कसे तयार करतात हे आज आपण येथे बघणार आहोत. हा सुद्धा एक खानदेशातील पारंपरिक व पूर्वापार चालत आलेला पदार्थ आहे. मुटके करण्यासाठी मी येथे एक वाटी ज्वारीचा कोंडा घेतलेला आहे. नुकतेच मी ज्वारीच्या दिंड्यांसाठी ज्वारीची इथे भिजत घातलेली होती व त्याचाच हा कोंडा मी येथे काढून घेतलेला आहे. तर हा कोंडा फेकून न देता त्याच्यापासून आपण छान पौष्टिक असा पदार्थ तयार करू शकतो. तर मी येथे एक वाटी ज्वारीचा कोंडा घेतलेला आहे व तेवढीच आपल्याला येथे हरभऱ्याची डाळ घ्यायची आहे. आता येथे डाळ व कोंडा मी भिजत घालणार आहे. एका मोठ्या वाट्यांमध्ये मी हे ट्रान्सफर करून घेणार आहे. आता येथे कोंड्यामध्ये आपल्याला आवश्यकतेनुसार पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी आपल्याला इथे कमीच टाकायचं आहे कारण आपण इथे ज्वारीचा कोंडा घेतलेला आहे. डाळसुद्धा मी येथे धुवून घेणार आहे. डाळ मी येथे धुवून घेतलेली आहे. यामध्ये सुद्धा आवश्यकतेनुसार पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे व कोंडा व डाळ आपल्याला साधारण दोन तास भिजत ठेवायची आहे. ज्वारीच्या कोंड्यातील कण्या ज्या आहेत त्या छान प्रकारे आपल्या भिजल्या जातात. आता यावरतीच आपल्याला झाकण ठेवून द्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपले हे मुटके किंवा भेंडके तयार होतात. गव्हाच्या कोंड्यापासून सुद्धा आपण हे मुटके तयार करू शकतो. दोन तास आता येथे झालेले आहेत. बघू शकता डाळसुद्धा छान प्रकारे भिजलेली आहे. आता डाळीवरचं जास्तीचं पाणी मी येथे काढून घेणार आहे. कोंडाही बघू शकता छान प्रकारे येथे फुललेला आहे. पाणी मी येथे काढून घेतलेलं आहे. आता येथे आपल्याला डाळ जी आहे ती वाटून घ्यायची आहे. त्याआधी त्यामध्ये काय मसाले लागणार आहे ते आपण बघणार आहे. एक छोटा चमचा जिरं, धणे, आल्याचा तुकडा, लसूण पाकळ्या व चार पाच मिरच्या मी येथे घेतलेल्या आहेत. हे सर्व मी मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहे. पेस्ट आपल्याला येथे करून घ्यायची आहे. पेस्ट मी येथे करून घेतलेली आहे. एका मोठ्या बाउलमध्ये मी ते पेस्ट काढून घेणार आहे.
आता यामध्येच आपल्याला कोंडा टाकून घ्यायचा आहे, परंतु कोंड्यामध्ये तुम्ही बघू शकता थोड्याफार प्रमाणात पाणी आहे, तर ते पाणी आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. जर आवश्यकता वाटली तर ते पाण्याचा आपण वापर करणार आहोत. बघू शकता एवढं पाणी आपलं इथे निघालेलं आहे. आता यामध्ये दोन चमचे डाळ आपल्याला अख्खीच टाकायची आहे, त्यामुळे मुटक्यांना छान चव येते. व राहिलेली डाळ मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जाडसर वाटून घेणार आहे. डाळ मी येथे वाटून घेतलेली आहे, बघू शकता छान अशी रवेदार आपल्याला डाळ येथे वाटून घ्यायची आहे. ती सुद्धा आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. आता इथे मी कोथिंबीर टाकून घेणार आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, तुम्ही येथे मिरचीऐवजी तिखटाचा वापरसुद्धा करू शकता. आता मी येथे दोन चमचे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. पिठाला आपला बाइंडिंग येण्यासाठी गव्हाच्या पिठाचा मी येथे वापर केलेला आहे. आता छान पद्धतीने आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही येथे हळदसुद्धा टाकू शकता. जर आपण गव्हाच्या कोंड्याचे मुटके करत असलो तर त्यामध्ये पीठ टाकायची गरज नसते, कारण त्याला बाइंडिंग छान प्रकारे येतं. छान पीठ आपल्याला इथे मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी आपण वड्याला पीठ तयार करतो तशाच पद्धतीचं पीठ हे तयार होतं. याचे वडेसुद्धा तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने गोळा करून बघायचा आहे आपल्याला. जर गोळा होत नसेल तर पुन्हा थोडंसं पीठ येथे ॲड करू शकता, परंतु तुम्ही बघू शकता दोन चमचे पीठ आपल्याला इथे पुरेसं झालेलं आहे. पीठ आता आपलं इथे तयार आहे. आता मी येथे चाळणी घेतलेली आहे व त्यावरती केळीचं पान ठेवलेलं आहे. तुमच्याकडे जर केळीचं पान उपलब्ध नसेल तर तुम्ही तेलाने सुद्धा चाळणीला ग्रीस करू शकता. त्यानंतर आपल्याला मुटके येथे तयार करून चाळणीमध्ये ठेवून घ्यायचे आहेत.
अशाच पद्धतीने गोल गोल फिरवत चपटे करत आपल्याला मुटके जे ते ठेवून घ्यायचे. भेंडके ठेवतो त्या आकाराचे सुद्धा आपण करू शकतो. अशा पद्धतीने ज्वारीचा कोंडा असल्यामुळे याची चव जी आहे ती छान लागते व छान फुसफुशीत होतात हे. अशाच पद्धतीने राहिलेले मुटके मी येथे करून घेणार आहे. मुटके आपले इथे तयार आहेत. आता मी येथे पातेल्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे उकडत, त्यावरती चाळण ठेवून आपल्याला छानपैकी पंधरा ते वीस मिनटं मुटके जे आहेत ते छान वाफवून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला इथे मीडियमच ठेवायचा आहे. वीस मिनटं इथे झालेले आहेत. आता आपण इथे मुटके चेक करून घेणार आहे. बघू शकता छान प्रकारे मुटके इथे फुललेले आहेत. हाताच्या साहाय्याने सुद्धा चेक करून घेणार आहे मी इथे. सुईच्या साहाय्याने सुद्धा तुम्ही बघू शकता चिकटत नाहीये. जर चिकटत असतील तर अजून आपल्याला थोडा वेळ होऊ द्यावे लागतात. अगदी छान पोकळ व स्वादिष्ट असा भेंडके किंवा मुटके आपले इथे तयार आहेत. नाश्त्यासाठी सुद्धा हा एक उत्तम पर्याय आहे. हे मुटके तुम्ही सॉससोबत चटणीसोबतही खाऊ शकतात किंवा नुसते सुद्धा खाल्ले तरी अगदी छानच लागतात. यावरती मस्तपैकी तेल घेऊन दणदणीत असा हा खानदेशी बेत आपला इथे तयार आहे. तर नक्कीच ही रेसिपी ट्राय करून बघा. कोंडा न फेकता त्यापासून आपण असा छान पदार्थ तयार करू शकतो. गव्हाच्या कोंड्याचे सुद्धा छान लागतात. थोडीशी त्याची प्रोसेस वेगळी आहे, त्याची सुद्धा रेसिपी नक्की मी तुमच्यासोबत शेअर करेल. बघू शकता तुम्ही येथे. आणि यामध्ये आपण जी डाळ टाकलेली आहे अख्खी, तिची चव जी आहे ती खूपच छान लागते. तर नक्कीच ट्राय करून बघा ही रेसिपी. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.